Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा, कधी कधी कसं होतं की आपल्याला काहीतरी तिखट झणझणीत खाऊ वाटतं, पण आपल्याला जास्त मेहनत किंवा जास्त वेळही द्यावासा वाटत नाही. अशा वेळेला बघा, झटपट अशी होणारी मी andacurry आणलेली आहे. या अंडाकरीसाठी आपल्याला अंडी उकडायचा वेळही वाचतो आणि झटपट आणि चविष्ट अशी andacurry ही आपली तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, चार लोकांसाठी आपण andacurry बनवत आहोत आणि यासाठी इथं मी एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, तेही बारीक तुकडे करून घेतले आहेत. हे आपण मिक्सरला फिरवणार आहोत, त्यामुळे मी जास्त बारीक केलेलं नाही. एक चमचा तीळ आहे, एक चमचा जिरे आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं आणि मूठभर कोथिंबीर आहे. परत बघा, चवीपुरतं मीठ आहे आणि एक चमचा लाल तिखट आणि चार अंडी घेतलेली आहेत. तर सगळ्यात आधी आपल्याला तीळ, जिरे, परत कोथिंबीर, आलं लसूण आणि खोबरं, कांदा आणि टोमॅटो हे सगळं मिक्सरला घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून अगदी बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित बारीक अशी आपली पेस्ट तयार झालेली आहे. आता एक पॅन घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम करून घेतल्यानंतर आपण मगाशी जी बारीक केलेली पेस्ट आहे ती व्यवस्थित परतून घ्यायची आहे. बघा, अगदी झटपट अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात आपली andacurry तयार होते आणि अगदी चवीला मस्तही होते. आता आपल्याला व्यवस्थित हे तेलामध्ये मसाला परतून घ्यायचा आहे. बघा, मीडियम फ्लेमवर परतायचं आहे, जोपर्यंत याच्यामधलं पाणी आटत नाही तोपर्यंत आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. अगदी कोरडा असा आपल्याला मसाला परतायचा आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते, अगदी मसाल्यातलं पाणी आटलं गेलेलं आहे आणि आपला मसाला व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये मीठ आणि तिखट घालून देऊयात. बघा, इथं मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, नसेल तर तुम्ही साधी आपली जी तिखट पूड असते ती वापरू शकता आणि तुमच्या चवीनुसार तिखट किती हवं आहे यानुसार तुम्ही याच्यामध्ये तिखट पूड घालू शकता. बघा, आता आपण याच्यामध्ये उकळलेलं पाणी घालून देऊयात. इथं मी दोन वाटी उकळलेलं पाणी घातलेलं आहे. कधीही मसाल्यामध्ये पाणी घालताना उकळलेलं पाणी घालायचं, म्हणजे व्यवस्थित तर्री छान तयार अशी होते.
बघा, आता आपण झाकून देऊयात आणि व्यवस्थित उकळून घेऊयात. बघा, आपली करी व्यवस्थित उकळून झालेली आहे, तेलही सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण अंडे घालणार आहोत. बघा, एक एक अंड वाटीमध्ये फोडून आपल्याला ह्या करीमध्ये घालायचं आहे. गॅस फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि अंड नेहमी वाटीमध्ये फोडूनच घालायचं आहे. जर तुम्ही डायरेक्ट फोडून घातलं तर अंड खराब असेल तर करी तुमची वाया जाऊ शकते. बघा, अशी अंडी फोडून घातलेली आहेत आणि आता आपल्याला झाकून द्यायचं आहे आणि हे अंड शिजवून घ्यायचं आहे. बघा, अगदी पाचच मिनिटात आपलं अंड शिजून तयार झालेलं आहे. आपलं अंड सेपरेट असं उकडायची गरज नाही आहे आणि हे अशा प्रकारे शिजवलेलं अंड चवीलाही खूप मस्त असतं. बघितलं फ्रेंड्स, किती झटपट आपली अंडा करी तयार झालेली आहे आणि चवीला तर ही खास लागतेच. हे बघा, व्यवस्थित असं आपलं अंड हे शिजलं गेलेलं आहे. ही अंडा करी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर सर्व करू शकता, भाताबरोबरही खूप छान लागते. अशी आपली झटपट अंडा करी रेडी आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, ही अंडा करीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. माझी ही रेसिपी बघितल्याबद्दल thank you so much.